चार अंडे पुरते.
हो.
चार अंडे पुरते.
किती हंडे आहेत? ते पूर्ण आणि
दोन अंडे.
हा, बस होईल की. किती दिवसाला येतो तो?
एक दिवस आड करून, उद्या नाही येणार.
मग अजून एक भरावं लागणार.
हा.
दोन काढा अजून तरी. अजून काढ.
त्या टोपात होतो का?
हा.
टोप भरू.
हा, कारण नाही आल्या मग काय करायचं ना? पाणी आता लागतंय, खा पितेत.
ताई, झाले का शंकरपाळ्या?
चाललंय, तळते.
तळत्यात.
हो. आईचं चाललंय पाणी भरायचं, हिचं चाललंय चिवडा. झाला तुझा चिवडा?
यस, हो गया मेरा.
चिवडा झाला, माझं चाललंय ते शंकरपाळ्या करायचं, आईचं पाणी भरायचं.
त्यांचे चाललेत पोळ्या.
या पोळ्या करायला, या पोळ्या लाटायला.
पोळ्या लाटायला या. मी केली आज आमटी. आमटीला बघत आहे किती कलर आलाय छान.
छान आलाय.
मम्मा, रेनबो येतोय.
हो.
रेनबो.
कुठे रे?
प्लीज मला भांडे कोणते फिरून नाही दे.
हा.
तिथंच पाणी द्यावं लागते. प्लीज.
परत झाली तशीच माझी पोळी.
मस्त पोळ्या.
पेक्षा ती ही जास्त झाली का आगाव?
मोठी झाली.
हा.
तिला म्हणावं मी तुझ्यापेक्षा मोठी आहे.
भांडे कुठे सापडले पण?
भांडे कुंड ना, ते हॉलचं ते कपाट आहे ना त्यात.
हा हा. चला, आता आमटी झाली, आता आम्हाला दिवाळीची तयारी करायची. आमच्या स्वयंपाकात दिवसभर वेळ गेलाय, तरी तेवढ्या वेळात आम्ही हे केलं.
आम्ही दिवसभर उभे आहेत.
उभं आहे आम्ही तर त्याच्यामुळं आता आता मेकअप बिकअप करायचा, लवकर आवरायचं आणि मग हे करायचं.
आमटी झाली की त्याच्यावर भात टाक.
हा, भात टाकते आणि मस्त भाजीची तयारी करते. पुरण करते.
काय झालं का पोया?
ते काय झालं तेवढं.
तर का माझा भजेचा झाला आता.
हम्म.
झाला तरी पटपट लाटलं बरं का त्या मानान तुम्ही.
हम्म.
पेपरने तुम्हाला दमायला लागलं.
हो, मोठा पाहिजे होता थोडा अजून.
हा ना, चला मग एवढं केलं ना. आईचं चाललंय पुरण, थोडंसंच राहिले. सगळं झालंय, सगळं साफसूफ केलंय, टेन्शन नाही, सगळं स्वच्छ झालं किचन बिचन. आई दूध तापवत्यात. आता प्रांजलला घालायचे कपडे. तर प्रिशा तोंडात पाय धू, कपडे घालायचे नवीन फ्रॉक.
हा, चल मला दे.
दीदीचा काय मेकअप चाललाय का?
चला, दीदीचं चाललंय मेकअप,
तुझा मेकअप नाही, तुझा मेकअप करते.
हा, माझाच मेकअप करते.
चाललंय मेकअपचं.
बघ आता ताईचं
मेकअपचा ब्रश आहे का? ब्रश असं आयशॅडो ब्रश.
आहे ना, ते रब्बर टाईप आहे ना दीदी, ते पाऊसच ना रब्बर नाही का, तो असतो बघ असं.
नाही ना दीदी, ते तर आहे ना तिच्याकडे,
काय आहे दीदी? हा,
ते नाही लागत आहे मला, दुसरं पाहिजे.
तिच्याकडे आहे ते.
दीदीकडं आहे
फटाके आणले.
तुला चोर.
ताईंचं काय चाललंय बघू ना.
मला पण फटाके.
चल प्रिशा तोंडात पाय धू.
होय.
थांब, प्रिशाच्या तोंडात पाय धुले. चल प्रिशा तोंडात पाय धुला.
कशा ठेवली?
काय चाललंय ताईंचं?
नाही ठेवली.
वाव, मस्तच. हे बघा, भारी
काय कोण?
भारी काढली काय. लेट कुटाने करायला लावले ना. झालं का? बस झालं झालं.
लागतात आता. झालं थोडस राहिलंय पण आता.
हा,
मला ना आंब्याची माळ पाहिजे त्यावर.
हमारा आता मेकअप हो गया.
इथं करावं लागणार.
नेल पॉलिश राहिली की लावायची. जाऊ दे आता, नेल पॉलिश उशीरच आहे. त्याला किती वेळ झाला आमचा मेकअप चाललाय, मेकअप चाललाय. हा निघा ना. झाला आता आमचा मेकअप. चला चला ते आपण आरती बिरती झाले ना, मग आपण अजून मेकअपला वेळ जाईल.
काय काही लावायचं? कुंकू लावायचं.
कुंकू टिकली तेव्हा कुंकू लावायचं.
पैसे घेतले ना?
हा,
पैसे.
किती घेतो मी? चला हा.
हिला व्हिडिओ धरायला लागलाय.
हा,
माझा मोबाईल कुठे गेलाय पण? माझा मोबाईल कुठे गेलाय?
बस.
बघ तुझं काय बाई राडा करतोय. अरे माझा मोबाईल कुठं? पण ती आणायला पाहिजे होती का एक पूजायला? जाते का, आणते का?
पण ती का?
काय करताय तिथं पूजा?
हा?
सॉरी बाळा.
कापूर आहे का?
ओ या की सगळेजण, का तिथं बसले? राहू दे का ह्याच्यावर असं?
हा हा, तसं.
आई, ते हे पण ठेवते का खालचं हे
काय?
तेच हे करे.
काय?
फुलं तर टाकली होती.
काय चाललंय?
हा हा, ठेवलं.
ते नैवेद्य दिल तर आई तो होता की छोट्या छोट्या पुऱ्या दोन केलते की नैवेद्य.
मला नाही दिसलं मग.
आहेत पुढं वरच.
पोळीमधलंच दिलं, ठेवते मी.
हा, अजून काय नाही. फुलं होती नाही.
पडली का बाहेर? हॉलमध्ये पण सुटत हॉलमध्ये. मी ठेवू का हो?
हा, ठेव ना. ठेवलं.
लक्ष्मी ठेवायची आपली.
लक्ष्मी आणू.
हा, टाकलं होतं.
कुठे ते ठेवले होते मग?
ठेव ना परत हे करेल.
ते नाही.
त्याच्यावर हळद कुंकू थांब.
ठेवा त्याच्यातच.
पडली का काय? अरे घेऊ दे वेदू.
वेदांत दीदी.
काय झालं? भूक लागली.
भूकच लागली वाटतं.
काय झालं काय?
हा बघ या.
अरे नाही, आता पोचली.
अगे ही जुनी आहे बा. पडत.
वेदांत कुठं गेलाय हो?
तिला भूकच लागली.
अरे इकडे ये की, काय चाललंय इकडे बघ की.
त्याला चालेल.
तर चला, आता आमचं जेवण चाललंय. इकडे त्यांचा ब्लॉग चाललाय, इकडे माझा ब्लॉग चाललाय, कारण घाई गडबडीत आईने जेवायला आणले. तर आता आम्हाला जेवायचंय. कशी दिसते देवपूजा वगैरे झाली.
या.
चला. हा, ओ, कुठे गेले तुम्ही? काढताय कपडे?
तर चला आता जेवायचे.
येतोय ना.
देवपूजा झाली, सगळं झाले.
हे चला.
म्हटलं साडी घातली एवढी छान, थोडासा व्हिडिओ काढला.
काढले ना मग.
फोटो काढले, रील्स काढले.
आज लक्ष्मीपूजन केलेलं आहे.
एक तर अमावस्या पौर्णिमाला आपण असं लुक करतो नाही.
हा.
हा, एक असं करा तुमच्या एक मोबाईलमध्ये असं.
हा, आणि तू इकडे बघायचं आणि तू तिकडे बघायचं.
आणि तुम्ही माझ्याकडे बघा.
हा, चल चल चल.
चल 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 चल, लगेच लगेच. आपण असं ठेवू मेकअप आणि हे करू, जेव घालू.
जेवल्यावर येईल का?
नाही जेवतच नाही यायचं. चल की मग जीव असं चल चल. तर जेवतो आम्ही. जेवायची तयारी.
वेदू बस इथं.
अहो ही प्रिशा काय करते, कॅमेऱ्याचं काही सेटिंग बदलती.
होय ना.
तर का माझं कसं दिसतंय पाठीमागं सगळं ब्लर दिसतंय ना, एवढं सगळे दिसते जेवलेले.
ते पुढचं हे साफ केलं पाहिजे कॅमेरा.
मैं कैसे दिख रही हूँ?
सगळं फक्त तुम्हीच दिसते, ते सगळं ब्लर दिसते.
आई.
अगं मग ते ब्लरच ते आपण करतो ना कधी कधी फोटोच, ते येतं ना करायला.
तक हे बघ, हे बघ, यांचं कसं सगळं हे दिसतंय, ते ब्लर दिसत.
हा, मग ते येतं ना करायला.
चला आता जेवतो आम्ही.
मैं कैसे दिख रही हूँ?
दूध पोहे हा.
चला आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण.
ए प्रीता,
मला दूध पोळी नाही आवडत म्हणून मी गुळवणी घेत असते.
तिघ जण आहेत ना, अजून कुणाला पाहिजे?
गुळवणी पोळी.
ह्यांना नाही आवडत गुळवणी दूध पोळी.
ए प्रीता,
हे काढून
थोडी घे तुला.
तू प्रीता है, प्रीता.
तुम्ही, मी, आई.
हे रुसतंय लगेच.
दादा दादा
तुम्ही, मी, आई.
चला आपण फोटो काढू, आपल्या दोघींचा फोटोच नाही.
पोरं ते पोरगी खाते ना दूध?
नाही.
हे हे पण आलं.
नाही ना, ती पण नाही खात.
नाही. हा प्रांजल खाते ना दूध पोळी, तिला पण. हा बरं, हा
धर.
बस.